मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. पीक विमा नुकसान भरपाई अनुदानासाठी KYC करावी लागणार का? पीक विमा कंपनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे जमा करत आहे, परंतु शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे जमा होत नाही आणि मग यासाठी शेतकरी यांना पीक विम्याचे पैसे मिळवण्यासाठी KYC करणे गरजेचे आहे का, याविषयी सविस्तर व स्पष्टपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण या अगोदर पाहिलं असेल की वर्ष 2022चे अतिवृष्टी अनुदान शेतकरी यांना मिळविण्यासाठी VK number देऊन म्हणजेच विशिष्ट क्रमांक देऊन सेतू सुविधा केंद्रामध्ये KYC करण्यात आली होती आणि त्यानंतर अतिवृष्टी अनुदानाचे वितरण शेतकरी यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आले होते. अशाच पद्धतीने वर्ष 2023चे देखील अतिवृष्टी अनुदान शेतकरी यांना देण्यात आले. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना वार्षिक 6,000 रुपये देणारे PM किसान योजना या योजनेचे हप्ते रेग्युलर चालू राहावे म्हणून देखील KYC करावी लागली. शेतकरी मित्रांनो, पीक विम्याचे पैसे जमा होत असताना शासन स्तरावरून एक अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो म्हणजे पीक विम्याचे पैसे आता DBT प्रणालीच्या माध्यमातून शेतकरी यांना त्यांच्या फक्त आणि फक्त आधार मॅपिंग झालेल्या बँक खात्यामध्ये हे पैसे पाठवले जाणार आहे. म्हणजेच शेतकरी यांच्या आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यामध्येच आपल्या अनुदानाचे वितरण केले जात आहे. जे आधार संलग्न बँक खाते NPCI mapping झालेले असेल त्याच खात्यामध्ये अनुदानाची रक्कम वितरित केली जात आहे आणि म्हणून आता पीक विम्याचे वितरणसुद्धा DBTच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये त्या अनुदानाचे वितरण केले जात आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा भरत असताना दिलेलं खातं आणि अनुदान वितरित होत आहे ते बँक खाते वेगवेगळे देखील असू शकते. तुमच्या बँक खात्याशी आधार लिंक आहे त्याच खात्यात पीक विमा जमा होत आहे. त्यामुळे शेतकरी यांनी एक विषय अतिशय स्पष्टपणे समजून घ्यावा. जर तुमचे एकापेक्षा जास्त खाते असेल आणि असे खाते ज्यामध्ये व्यवहार झालेला नाही, बँकने तुमचे खाते ब्लॉक केले असेल आणि हेच खाते जर NPCIला लिंक दाखवत असेल तर तुम्हाला तुमच्या खात्याची KYC स्वतः बँकेमध्ये जाऊन करावी लागणार आहे. अशा खात्याला पुन्हा एकदा बँकेच्या माध्यमातून KYC केल्यानंतर पीक विमासोबत इतरही DBTच्या अंतर्गत दिले जाणारे अनुदान शेतकरी यांना मिळण्यास अडचण निर्माण होणार नाही. ज्या शेतकरी यांना पीक विमा अतिवृष्टी अनुदान यासाठी अडचण येत असेल त्यांच्यासाठीच ही माहिती आहे.
ज्या शेतकऱ्यांना पीक विमा व कोणतेही अनुदान जमा होण्यास अडचण नाही त्यांना काहीही करण्याची आवश्यकता नाही आणि ज्यांचा विमा व इतर अनुदान जमा होण्यास अडचण येत आहे त्यांनी NPCLला लिंक असलेल्या बँक खात्याची KYC शेतकऱ्यांनी स्वतः संबंधित बँकेमध्ये जाऊन पूर्ण करावी, जेणेकरून शासनाचे कोणतेही अनुदान मिळविण्यासाठी त्या शेतकऱ्याला कधीही अडचण येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा आणि KYC या दोन्हीचा काय संदर्भ आहे या संबंधित आजचा हा व्हिडिओ होता. ज्या शेतकऱ्यांचा पीक विमा जमा होण्यास अडचण आहे त्यांनी जे काय आपलं NPCLला खाते लिंक आहे ते खातं जर लिंक असेल आणि तुमचं त्या खात्यात व्यवहार नसेल तर तुम्हाला त्या खात्याची KYC करावी लागेल, जेणेकरून तुम्हाला DBT प्रणालीच्या माध्यमातून दिले जाणारा पीक विमा असेल किंवा अतिवृष्टी अनुदान असेल किंवा प्रधानमंत्री सन्मान निधी योजनेचे पैसे असतील, नमो शेतकरी योजनेचे पैसे असतील, असे कोणतेही पैसे जे DBT प्रणालीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वितरित केले जातात ते पैसे मिळवण्यासाठी शेतकऱ्याला भविष्यात कधीही अडचण येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. नेहमीच उपयुक्त माहिती व शासनाच्या योजनाबाबत अपडेट घेऊन आपण आपल्या चॅनलवरती येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.